निवृत्त दासो अवतार निवृत्ती. आत्मरूप गणेशा केलिया स्मरण, होय सकळ विद्यांचे अधिकरण, तोची वंदू श्रीचरण श्री सद्गुरूंचे. विश्व विकासित मुद्रा दया सोडवी तुझे योग निद्रा, त्या नमोजी गणेंद्रा श्री गुरुराया. त्रिगुण त्रिपुटी वेढिला जीवे तो दुर्ग्याला, तो आत्मा शंभून सोडविला, तुझ्या स्मृते सद्गुरुनाथ दादा. जय हरी, जय हरी, जय हरी. बघा, मी कुठेही गेलो तर माझी एकच ओवी असतो सेवेला की बाबा नामाची आवडी तोची जाणा देव, ज्याला नामाची आवड आहे तो देव. आज पर्याय असं द्यायचा की आई शारदा आई, आज आयाव ना मी बाबा करतात, बाबा आहेत म्हणून बाबा करतात, नाही तर मग कुठे इथे करायला लागतं आपल्या ते शास्त्रात त्याचं आहे. आज नववी ना, नववी आयाव नवमी आईची आज आहे. आणि आई आमचा तर म्हणजे मला पोरगाच बोलायचे, आमचं पहिल्यापासून त्या संबंध आहे, घरातला संबंध आहे. त्यामुळे जिथून आई गेली आणि तिथून एक माझी सेवा होते या टायमाला, दरवर्षी होते. एक लॉकडाऊनमध्ये वाटतं नव्हती झाली, कुणाचाच कार्यक्रम नव्हता झाला तेव्हा, तर दरवर्षाला सेवा होते. आता जी काही सेवा होईल, आता बाबा मस्त बोलले, काय बोलले तर उद्धारचा बोलले की आमच्या उद्धारचा कानान घुसत नाही. सत्य जो माऊलीचा आहे तो कानान घुसत नाही. आम्हाला गोष्टी ऐकायची सवय झालेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला सत्य काय आहे, माऊलीचं म्हणणं काय ते आहे, आम्हाला ऐकायचं ते आम्हाला आवडत नाही लागत, गोडीत नाही लागत. काय सांगताय हो? आता रोज हरिपाठामध्ये काय बोलतो आपण? बाबा आता दोन्ही पण बोलून गेलं, एक हरी आत्मा जीव शिव सम. या बाबा, वाया तू दुर्गम न घाली मन. एक जर हरीचा आत्मा आहे, देवांचा देव आहे, तर दुसरीकडे कुठेच मन लावायला नाही सांगला. हे कोणी सांगला? महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर. आणि रोज आपण आरतीमध्ये बोलतो काय? अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी. अरे तो पांडुरंगच आहे, फक्त नाव बदलवला, पांडुरंगाचा ज्ञानेश्वर ठेवला. आणि ते सांगतात एक हरी आत्मा. आत्माच जर देवांचा देव महादेव आहे, जीव आणि शिव, शिव म्हणजे बोले बाबा, आणि जीव म्हणजे आपला भगवान श्रीकृष्ण श्रीहरी. एक हरी आत्मा, जर आत्माच देवांचा देव महादेव आहे, मग आम्ही महादेव बघायला गेलो कुठे? आणि हे शब्द जर इथे निघत असेल तर त्या आईची पुण्य आहे, आणि तो कोणाच्या ठिकाणी शब्द निघत नाही. कितीही मोठा रामचा तुम्ही लाख रुपये देऊन आणा, त्याचा 5 लाख रुपये देऊन आणा. उद्धाराचा जो माऊलीची ओवी माऊली बाबा असा सांगताना अनुभव घेऊन सांगतो, त्या ठिकाणी पुण्यवानच लागतो, त्याच्या नशिबाला पुण्यच लागतो, तेव्हा ही असे शब्द तिथे निघतात. आता बाबा बोलून गेला, बाबा का झाकलिया घटीचा दिवा, नेनो काय झाले केव्हा, या रीती जो पांडवा धीर ठेवी. 8व्या अध्यायामध्ये 98 क्रमांकाची ओवी टाकली. आता आईचं 2 दिवस अगोदर मला वाटतं वार्ता पण झाली, बोललो तो फोनवर, आई गेली तर. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच फोन आला बाबांचा, कोणीतरी फोन केला, अरे आता आई गेली, अरे आता भेटून गेल तू, काहीतरी मला भेटलं तर 2-3 दिवसा अगोदरच ना. असं झाला.
ते माऊलीच्या ओवीनुसार देव ठेवला ते, नाहीतर मरताना काय आलं माणसाला तकलीफ येतं, स्वतःची पोरं. अरे कधी मरतं म्हातारा ना म्हातारी, लय करावं लागतं मला. ही सत्य गोष्ट आहे, सत्य परिस्थिती आहे. किती पोरगा जवळचा असला तरी त्याला जर त्याची घाण करायला लागली, 1 महिना काढील, 2 महिने काढील, 6 महिने काढील, वर्ष उलटल्यावर तो त्याला कंटाळलंच. पण संताला असा मरण येतं, असं बोलतो मी. का झाकली या घटीचा दिवा, कधी विझला तो आम्हाला पत्त्या नाही, त्या विजा दिवा झाकल्यावर. आणि मग त्याला परत पुन्हा ज्ञानोबा माऊली बोलतात, ते केवळ परब्रह्म जया परमपुरुष ऐसे नाम, ते माझे निजधाम होऊनी ठाके. 99 क्रमांकाची ओवी, 8वा अध्याय. माझे निजधामाला येतील, मी होतात मी. कोण? जो असा देह ठेवतो त्याला, जो माझी भक्ती करील त्याला. भक्तीची तर सध्या ज्ञानोबा माऊलीने वेगळीच सांगली आणि आम्ही वेगळी भक्ती करतो. काय सांगला? पै भक्ती एक मी जाणे, तेथे साने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पावणे भलते. या 395 क्रमांकाचे 9वा अध्याय. आम्ही भावाचा आहे, मग कुठला भाव? ज्ञानेश्वरीला विचारला, अष्टसात्विक भाव जोपर्यंत आपलं उत्पन्न होत नाही तोपर्यंत भक्ती संज्ञा लागत नाही. भक्ती संज्ञा लागत. मग धडधडोनी वहिलाने तू या भक्तीच्या वाटेला, जया पावशी अव्यंग निजधाम माझे. 516 क्रमांकाची ओवी, 9वा अध्याय, 33 नंबरचा श्लोक. जोपर्यंत भक्ती करताना तुम्ही डोळ्यातून अश्रू येत नाही, धडधडून वहिला नाही तू या भक्तीच्या वाटेला, तवा माझ्या निजधामाला येशील, जया पावशी अव्यंग निजधाम. तेव्हा तू माझ्या जवळ येशील, ती भक्ती आम्ही बोलू. मग आम्ही आता रोज माल जपताव, रोज देवाला फुलं वाहताव, मग ही भक्ती नाही का? ह्या भक्तीने काय होईल, तुम्ही आपण आपल्या स्वरूपाची ओळख होणार नाही, पुण्य होईल. या भक्तीने काय त्याला खोडला नाही माऊलीने, पण ह्या भक्तीने तुम्हाला स्वरूपाची प्राप्ती होऊ शकत नाही. जर स्वरूपाची प्राप्ती जर होवा, स्वरूप म्हणजे देव, ज्याच्या सत्तेवर मी आज बोलतोय इथे माईकवर, ज्याच्या सत्तेवर तुम्ही ऐकता कानाने इथं, ती सत्ता काय आहे? तर ते या देहामध्ये आहे का? या उपाधी माझी गुप्त, चैतन्य असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिते. 126 क्रमांकाचे दुसऱ्या अध्याय. मग ती तत्वाचा स्वीकार केल्या रे केल्या, आम्हाला संताची जर पदवी प्राप्ती होत असेल, मग आम्ही तो तत्वाचा स्वीकार केला का? मालतं का नाही? राग कोणालाच येणार नाही. का तर मी माझ्याबद्दल तर कधीच बोलत नाही. मी माऊलीची ओवी सांगल्याशिवाय राहत पण नाही, भले तुम्हाला समोर राग येवो नाही येवो, पण त्या तत्वाची जर माळ घालून ज्ञानोबा माऊलीने ज्या तत्वाचा स्वीकार केला, ज्या तत्वाचा माझ्या गोरोबाकाकांनी स्वीकार केला, गोरोबाकाकांनी काय केला आपल्याला माहित आहे, चिखल तुडवता तुडवता बच्चाला तुडवला.
आणि का तुडवला? तर त्यांनी देहभान विसरला. मग त्याने जर देहभान विसरला, आपण म्हणतो त्याची भक्तीच तेवढी होती. मग जर आम्ही आजपासूनच माल घातल्यापासून आम्ही भक्तीच करता त्यालापासून थोडा तरी असा क्षण आला का देह विसरत चालला माझा, देह विसरायला नको. याचा एकच अर्थ होतो का जो बोरबो काका जपत होतो ते आम्ही जपत नाही. याला राईट फाईट असं प्रमाण आहे. राईट फाईट तुका म्हणे अनुभव प्रमाण. अनुभव नसला तरी प्रमाणच नाही. तुम्हाला स्वतःचा सो अनुभव, याला म्हणतात भक्ती. पण सो अनुभव तर काहीच नाही, आम्हाला झाला बाहेरचा अनुभव. काय बाहेरचा अनुभव? कुठे शोधिसी रामेश्वर आणि कुठे शोधिसी काशी, हृदयातील भगवंत राहिला. रोज ऐकता हृदयातून उपासी, रोज ऐकता हृदयातला भगवंत कोण? ज्ञानेश्वरीला विचारा. तैसा हृदयामध्ये मी राम. कोण राम कुठे आहे? ही माऊलीचं म्हणणं आहे, माझ्या सद्गुरूचं म्हणणं नाही. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा आरामू, की भ्रांताशी काम विषयावरी. 60 क्रमांकाची 9 अध्याय 3 नंबरचं. आम्ही भटकता इकडे तिकडे, सवय लागली आम्हाला भटकाला. <laughs> आताच मला बाबा बोला, आम्ही काशीला कोणतरी चालल्या जा, मोक्ष देवने. बाबांनी बोलून गेलं, मोक्ष देऊनी उदास काशी होय कीर, परी वेचू लागित शरीर तया गावा. 173 क्रमांकाचे 12 अध्याय 16 नंबरचा श्लोक. अरे काशी मोक्ष देते, पण तिथे आत्महत्या करावं लागेल. ते मणिकर्णिका कुठलाही घाट आहे तिथं, तिथे तेव्हा आपल्याला तिथे काशीला मोक्ष आहे. मग कोण आत्महत्या करेल देवासाठी, मला एवढा सांगा. आजच्या युगामध्ये तेव्हा केले असेल, कोणी केले असेल त्याचा मला माहित नाही, त्याचा प्रमाण पण नाही, पण केले असेल. पण आजच्या युगामध्ये कोण तिथे जाऊन आत्महत्या करणार आहे? खोली ना पाडून येणे तरी भक्ती ना बुडूजे, रोकडाची लाईजे न मरता मोक्ष. 176 क्रमांकाचे 12 अध्याय 16 नंबरचा श्लोक. जर न मरता आम्हाला प्रॅक्टिकली जर मोक्ष भेटतोय, तर तो मोक्ष आम्ही माल घालून आम्हाला भेटला का? फक्त स्वतःला प्रश्न विचारा. कोण मी, कैसी भक्ती, मी कोण, मी कोण, एवढाच विचार करायचा परमार्थामध्ये. आलो कुठून आणि जावाचा कुठे? आमचा आला कुठून, जावाचा पंढरपूरला. मी कोणता असा काहीच नाही. काया ही पंढरी, आत्मा हाच माझा विठ्ठल. तुमचा कोण आहे मला माहित नाही. <laughs> माझा निश्चय आहे, आत्मा हाच माझा विठ्ठल. माझा जर आत्मा विठ्ठल आहे, तुमचा कोण असेल तुम्ही शोधायला पाहिजे त्याला. मिटिंग टवाली करता असं नाही बोलत मी. तुमचा विठ्ठल कोण तुम्ही पत्करला?
दसवे द्वारी वसे पंढरी. <laughs> देवाची द्वारी बाबा दोन्ही पण बोलून गेलं. उभा क्षणभरी तेणे मुक्ती चारी साधे. अरे मग दसवे द्वारी पंढरी वसलेली आहे, मग तो दसवा द्वार आम्हाला कोणी दाखवला का? तो दसवा द्वार आम्हाला प्रॅक्टिकली कोणी खोलला का? तिथपर्यंत आम्हाला नेला का? याला म्हणतात परमार्थ नामस्मरण करणे. मग नाम कुठला? बघा, तुम्हाला सर्वांना गोष्ट कीर्तनकार ऐकणार आहेत. रोज 15 दिवसाला कीर्तन आहे तो तुमच्या गावामध्ये, मला माहित आहे. 15 दिवसाला कीर्तन कीर्तन होतं तुमच्या गावात, म्हणजे कीर्तनकार सहज बोलून जातात की बाबा पुण्य करा, पुण्य करा, पुण्य करा, पुण्य करा. कीर्तनकार बोलतात का त्या देव जेव्हा घोड्या करायला लागला तेव्हा उखळीला बांधायला लागले ती आई साहेब कोण? यशोदा माता. यशोदा ना? यशोदा माता घोड्या त्याला बांधायला जावं लागले ते रशीमध्ये, तर त्याला एवढी हिजब कमीच पडत. आता त्रिलोक्याचा पती, त्याला कोणाला बांधता येईल का? ते जरी आई जरी झाली तरी. मग इथे तर आम्हाला सहज सांगितले, धरिला पंढरीचा चोर. <laughs> त्याला बांधताना आला त्याच्या आईला, पण इथं संतांनी धरिला पंढरीचा चोर, गला बांधून या डोर. मग हे शब्द खोटे आहेत का? फक्त आम्ही प्रॅक्टिकली त्या रस्त्यावर चालत नाही. मार्ग दावूनी गेले आधी दयानिधी संत ते, तेणेच पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. आणि त्या पंथाने जर चाललं, एवढी सोपा, एवढा तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, पण त्याला शाणा व्हावा लागेल. ज्या मार्गाने राम गेला, ज्या मार्गाने कृष्ण गेला, ज्ञानदेव जिने नामे विना व्यर्थ. त्याच्याच खालची ओवी रोज बोलता तुम्ही हरिपाठात, राम कृष्ण पंथ कर्मे. म्हणजे ज्या पंथाचा रामाने स्वीकार केला, ज्या पंथाचा कृष्णाने स्वीकार केला, राम केला ब्रह्मज्ञानी, वशिष्ठ मुनी तारक, कृष्ण गुरु सांदीपनी पूर्ण ब्रह्म दाविले. आणि त्याच मार्गाने ज्ञानोबा माऊली सांगतात, मी त्या पंथाचा स्वीकार केला. आणि आपल्याला सांगतात, तुम्ही पण तोच पंथ स्वीकार केला करा, ज्या मार्गाने राम गेलं, ज्या मार्गाने कृष्ण गेले आणि तो मार्ग साफ करून ठेवले, कुठंच गुंता नाही. मग तो मार्ग आम्हाला कोणी दाखवला का? काय बोलावं तरी काय? मी जेव्हा बुवा काय बुवा कुठे नाही यायला आणले, माऊलीच्या ओव्या सांगता ते बोलून जातात. माझ्या मी काय सांगू दुसरा काय विश्वामध्ये ज्ञानेश्वरी शिवाय? ज्ञानेश्वरी जेव्हा तुम्हाला समजल, काय ज्ञानेश्वरी समजल, एक तरी ओवी अनुभवावी. समजायला नाही बोलले, अनुभव घ्यायला चांगला. 9033 ओव्या आहेत, पण आम्हाला अनुभव मग कुठला आम्हाला अनुभव आला तरी ऐक ऐक गाव स्वर मग वाक्य माझे परम, जे अक्षर लेऊनी परब्रह्म तुझ ठेवयासी आले. 62 क्रमांक 24, 10वे अध्याय, पहिले नंबर श्लोकला. अरे अक्षराच्या रूपाने परब्रह्म आहे ना, तुला आलिंगन द्यायला आले. पण ज्या टायमाला तुझा त्याचा अनुभव होईल त्या टायमाला. नुसतं वाचून माझ्यासारखा स्वतः, मी माझ्या स्वतःचा अनुभव सांगतोय, वाचून मेल्यास मी ज्ञानेश्वरी, एवढा ज्ञानेश्वरी वाचायचो, मला तर नशा यायची. ते टायमाला माल नव्हती घाल्या, काय नाही घाल्या. मी तिकडला राहणार खारघरचा, लहानपणापासून या पोर एवढा होतो तेव्हापासून मी ज्ञानेश्वरी वाचणारा. पण ज्ञानेश्वरीचा मला कुठला अक्षर नगा आवरा की का समजलाच ना, वाचायचो म्हणून वाचायचो. ज्या टायमाला माझ्या सद्गुरूने ती वस्तू माझ्या कानामध्ये सांगितली त्या टायमाला कुठेतरी नगा एवढी थोडीशी समजायला लागली असेल मला ज्ञानेश्वरी. आणि मग त्याला आलिंगन देते हे शब्द, ते सर्वांनाच आलिंगन देते तर सर्वच मोक्षाला जाते. देवाने आलिंगन दिलं खाली राहील का म्हणा एवढा सांगा. म्हणजे तर काय बोलायचं, एका एका अक्षरामध्ये भरला माझा रमाकांत. तो अनुभव यावा लागेल. नुसतं पोपटपंची माझ्यासारखं काय पण सांगा. हा, चला काशीला, चला तीर्थयात्रेला. आता मी तीर्थयात्राचा टोकता असा बोलत नाही, पण ज्ञानेश्वरीने काय सांगले, उद्धार कशाने आहे? पहिलेच बोलून गेले, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. या मार्गाने, कथाच्या मार्गाने तुमचा उद्धार होणार नाही. फार फार मगाशीच बोलून गेलं की पुण्य होईल. आणि पुण्य व्हायला तर मगाशी महाराज बोलून गेला बाबा, मज येता पै सुभटा या द्विधा का आवाटा, स्वर्गू नरकू या वाटा चोरांच्या गा. 315 क्रमांक 24, 9 अध्याय 20 नंबरचा श्लोक मी बोलून जातो सगळा तपसा ज्ञानेश्वरीमध्ये जाऊन घरी. मग स्वर्ग आणि नरक, पुण्य करून स्वर्गाला जायचं ना, पुन्हा माऊली आपल्याला चोर ठरवतोय. मग आम्ही करायचा काय आहे का नाही विचार करायसारखी गोष्टी. आम्ही चावीच ना फिरे दादा तर सांगा तुम्ही मला हात करायला की जागेवर आपण सेवा संपवतो.
नाही, नाही, चालेल.
हा, आम्ही ती चावीच ना देते. तो भावला आहे, चावीवाला भावला आहे, ते चावी देतो का आम्ही? तर माऊली पुण्य करणारा जर चोर ठरवतोय, स्वर्गा पुण्यात्मके पापी येईजे, पापात्मके पापा नरका जायचे, आणि माते जेणे पावितो तो शुद्ध पुण्य. 316 क्रमांक 24, 9 अध्याय 20 नंबरचा श्लोक. शुद्ध पुण्य कशाने होईल? जे स्वर्गाचं पुण्य केलं तर स्वर्गात जाईल, तो पण पाप, तो पण नरक. पुण्य केलं तो पण आणि पाप तर आहेतच नरक. पण शुद्ध पुण्य कशाने होईल? त्याच्या खाली बोलताय, आणि माझेने मी असता जेणे मी दुरावे पंडू सुता, ते पुण्य ऐसे म्हणतात. जीभ कशी ना तुझी, तू जीभ काय ना तुटे असं शब्द येतो तुझी काय जीभ कशी नाही ना तुटे बाबा. 317 क्रमांक 24. काय बोलायचं, मला विसरलास ना तू, झाला देव देव करायला, तुझी जीभ कशी ना तुटले, पुण्य झाला. काय पुण्य आला? नरकाला जावं लागलं बुवाला.
तर काय बोलायचं, बुवाला कळत नाही काय, आकडा लिहिता नाही तुम्हाला, यांना तर समजतच नाही काय, नरकाला जावं लागेल. आता मी कोणाचं बोलत नाही ना कोणाची टीका करीत नाही, मी असं बुवा बघल्या, कुटुंब वाचला माझ्या डोळ्याने, असं काय पण सांगायला त्यांना समजत नाही, तर धक्का लागायला समजत. मी सत्य यो आहे, काय सत्य? देव सांगतो शुद्ध पुण्य कशाने होईल. आणि त्याच्या पुढे जाऊन 21 नंबरच्या श्लोकला 9व्या अध्यायामध्ये काय बोलतात, रोज तुम्हाला बुवा बुवा सांगता, बुवा बुवा सांगता. मग जयाची पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उटी उतरे, आणि येऊ लागती माघारी मृत्यू लोका. 328 क्रमांकाची ओवी, 9वा अध्याय, 21 नंबरचा श्लोक. पुण्य कितीही करा, कितीही करा, कितीही करा, बोलू नका एवढं पुण्य करा, पण ज्या टायमाला तुमचा पुण्य संपला तर तुम्हाला पुन्हा मृत्यूलोकामध्ये गटाराने यावं लागेल. आणि त्या पुण्य करणाऱ्याला माऊलीने वेशाची उपमा दिली. आता मी ओवी बोलून द्या पण तुम्हाला, जैशी वेशा भोगू कवडा वेचे, मग दारी चेपून येतेचे, तैसे लाजीरवाणे दीक्षिताचे काय सांगू. अरे तुम्ही वेश पुण्य करून वेशाचे जन्माला जायचं आहे का तुम्हाला? वेशाची उपमा दिली तुम्हाला का? ज्यापर्यंत माझ्या खिशामध्ये पैसे आहेत तोपर्यंत मी वेशाचे दाराला हात लावू शकतात, वेशा मला जवळ येईल, या शब्द आहे तिथं. पैसे संपले वेशा जवळ येईल, माऊलीने शब्द टाकलं, माझ्या माऊलीने शब्द टाकलं, मग तसाच तिथे पुण्य संपला, तुम्हाला खाली कटाप करतात रे बाबा, पण इलाज नाही. येत तिथिया माते चुकले, जिया पुण्य स्वर्ग कामिले, तया अमरपण ते वाया गेले, अंती मृत्यू लोकी. 330 क्रमांक. मला चुकलं, मला म्हणजे एक अरे आत्मा, मला चुकलं आणि पुण्य कमावलं आणि अमर झालो आम्ही. मातीन गेलास असं ज्ञानोबा सांगता, मातीन गेलास तू, पुण्य करून जर मातीन जावाचा असेल आणि यो तर जन्म पुन्हा पुन्हा आहे पण नाही. शेवटची पाली एक मनुष्य जन्म चुकल्यावर मग फेरा पडे, याच जन्मी ओळखी करावा आत्मा राम. मध्ये आत्मा रामाची आम्ही ओळख केली काय बाबा? राम तो कालचा पुत्र दशरथाचा, अनंत योगीचा आत्माराम. त्या आत्मारामाची ओळख केली का तेव्हा भक्ती होईल ती. आणि त्याच्या पुढे बोलताना 21 नंबरच्या श्लोकला, मातेच्या उदर कुहरी, 5च मिनिटांनी संपवता निवत पण आला का नाही. मातेच्या उदर कुहरी पचोनिया विष्ठेच्या दासरी, उकडोनी 9 मासवरी जन्म जन्मोनी मरती. 331 क्रमांकाची 9 अध्याय. आईच्या पोटामध्ये खाली डोका आणि वरती पाय, जागत संडासची पिशवी, जागत लघवीची पिशवी, जागत जठराग्नी ऍसिड, जठराग्नी म्हणजे ऍसिड जो आपला अन्न पचवतो तो. तर अशा ठिकाणची आपल्याला जन्म परत घ्यायचा आहे, तर मग काय करायचं बरं?
आता काय ते ठेवलाच नाही बोलायला. आगा स्वर्गा निदान फाळूजे, परी चेलिये अर्पे आगवे, तैसे स्वर्ग सुख जाणीजे वेद आज्ञेचे. 332 क्रमांकाचे. मेलेल्याचा पोट दुखत नाही, मेलेल्याचा पोट दुखत नाही, तसं वेद आज्ञा बोलतं तुम्हाला स्वर्गाचा सुख, तर काय इलाज नाही. अर्जुना वेद विदू जरी झाला, आता बघा काय सगळ्यांना पाटे बुवाना, तर तुम्हाला पण पाटे. अर्जुना वेद बाबा तर सगळे ओव्या पाटीत, तुम्ही नाही नामस्मरण करतं का नाही करतं त्यांना माहिती. अर्जुना वेद विदू जरी झाला, या ओव्या की माझ्यासाठी लिहिल्या का? विश्वासाठी लिहिलं. आता विश्वात मग सुखी होऊ दे. ये मराठीच्या नगरी ब्रह्मविद्येचा सुकालू करी, घेणे देणे सुखची वरी हो दे या जगा. 16 क्रमांक 12. या जगासाठी ओव्या लिहिल्या, पण आम्हाला कळतच नाही, काय करणार, कळतं काय? इलाज नाही, कुठच्या गोष्टीला इलाज नाही. म्हणून मज एकी विन हे त्रयी धर्म आकारण, आता माते जननी काही नेन तू सुखिया होसी. मला जाणल्यावर सुखी होशील. काय बोलायचं या बाबा, कधी आमच्या बोचक्यात घुसाच्या. 334 क्रमांकाची 9 अध्याय, 21 नंबरचा. मला जाणला तर सहज हरिपाठामध्ये काय ज्ञानेश्वरी वाचायची गरज आहे तुम्हाला? एक हरी तर आत्मा जर मी आहे, मग आत्म्याला जाणलं तर मला जाणला तुम्ही आणि मग सुखी होशील. मग आत्म्याला जाणलं करा बाबा मी, मला तर गळ्यात आहेत चार चार पाच पाच, माझ्याच गळ्यात दोन तीन आहेत. हे बा, तर काय बोलायचा, मला तर गळ्यान आहेत. मग माल कशासाठी? जन्म मरण जरा व्याधी बाद करासाठी. मग ती आम्हाला बाद झाली का प्रॅक्टिकली? या शरीराला, या देहाला अनुभव झाला का? मगाशीच बोललो मी, धरिला पंढरीचा चोर, झाला का पंढरीचा चोराला? त्याला तर त्याच्या आईला भेटला ना तो, मग इथं तरी झाला संतांनी. करणार काय? कुणाला म्हणून सांगायचा? सांगायला गेल्या बुवा कुशाने ना ते भलताच सांगतात, हे आता भलताच पंत आहे. अरे पंत आहे, वारकरी संप्रदायाचा पंत आहे. <laughs> माऊली कोण होतं? वारकरी संप्रदाय स्थापन कोणी केला? माऊली. काय बोसक्यात ना ओवी घुसली. पै गुरु शिष्याच्या एकांती, जे अक्षरा एकाशी वदती, ते मेघाच्या त्रिजगती गर्जती सेंग. 126 क्रमांकाचा 10वा अध्याय. गुरुनी शिष्याला एकांतस्थळी नेलं आणि मग तो कार्यक्रम केला कानामध्ये. काना वचनाच्या भेटी सरिसासी किरीटी, वस्तू होनो टू कवनो एको जो. 991 क्रमांकाचे 18वा अध्याय 50 नंबरचा श्लोक. आता यो वारकरी संप्रदाय का उघड्या बाजारी हरिकथा न आवडे पंढरीनाथा. आता मगाशी बाबा बोलून तर राग येईल, कीर्तनामध्ये मागं घालतात झाली असती. माऊलीने असं सांगला नाही. माऊलीने सांगलं एकांतस्थळी जावं लागतं. लग्न झाला, संसार एकांतस्थळी करतात का?
शाळेला एक कलेक्टरची परीक्षा मी वरची वरची दादा अशी रस्त्यावर देतील कलेक्टरची परीक्षा. म्हणून उघड्या बाजारी हरिकथा न आवडे पंढरीनाथा. एकांतस्थळी तो नियम आहे, माऊलीचा संप्रदाय आहे तो, त्याशिवाय जमत पण नाही. बोलायला गेलो ज्ञानेश्वरी आहे एक आता एक ओवी माझी पूर्ण नाव मी माझं आयुष्य जाईल तरी ज्ञानेश्वरी मला समजायची ना, असं बोलतो मी जागेवर बसून, समजेल की ज्ञानेश्वरी. पण जो आहे माऊलीने जो म्हणणं मानले, काय म्हणणं मानले बाबा, ह्या जीवन मरणाच्या संसारातून आपल्याला संसार करून बाद व्हायचा आहे. संसार करून तो जे जन्म मरण बाद करायचा आहे, मग तो जन्म मरण बाद कशाने होईल? तो फक्त मगाशीच बाबाने ओवी घेतली की नाम जप यज्ञ तो परम, बांधून सखे स्नानादी कर्म, नामे पावन धर्मा धर्म नामच परब्रह्म आणि वेदार्थ. 232 33 क्रमांकाची ओवी, 10वा अध्याय 25 नंबरचा. मग तो जरा नाम, त्याला काय नाम संज्ञा आहे या ज्ञानेश्वरीमध्ये बघायला, 20 वेळा ज्ञानेश्वरीमध्ये नाम आहे, 20 वेळा ज्ञानेश्वरीमध्ये नाम आहे. मग तो नाम आम्हाला समजला का? तो नाम आम्ही श्वासावर आईच्या पोटामध्ये तोच नाम जपवतो, एवढं खाली जाऊन सांगतो मी. मग तो नाम आम्हाला जपतो का? श्वासाने जपतो का? आज मी इथं मर गया तर तोरगे बाबा आमचं बोलतील की आमचा महाराज मर गया, डॉक्टर येतील काय आणतील, श्वास बघतील आणि नाडीला हात देतील, अरे महाराज मर गया डॉक्टर सांगाल. ते चोरगे बाबा बोलला आमचा महाराज इथं मर गया. मर गया म्हणजे या देहातून काय निघून गेला? आपण बोलतो आत्मा निघून गेला, आत्मा निघून गेला म्हणून मर गया. म्हणजे देहातून काय निघून जाईल? 2 मिनिटच नाक दाबा तेव्हा समजेल तुम्हाला काय निघून गेला तो. कशाची जीव इथं मी बडबड करतो, श्वास आहे म्हणून मी इथे बडबड करतो, तो श्वास निघून जातो. जो कनेक्ट आहे या बेंबीला इथे काय बोलायचा, मूलाधार चक्राला जो कनेक्ट आहे. आता मागाशीच बाबा बोललाय, म्हणून जाणते ने गुरु वैद्य तेने कृत कार्य वैद्य, जसे मूल सिंचन सहजे शाखा पडलं. यो मूल आहे, या मुलाला पाणी घातला का मी? यो मूल इथं आहे आमचा, या मुलाला पाणी घालायची काहीतरी रीत असेल का नाही? रीत तर निघून गेली, पण ती रीत कुणाला विचारायची? तर स्वतःच्या सद्गुरूला विचारायची. जर त्याला माहीत असेल तो वातावरण होईल. स्वतः आज पण तो जोडला जातं पद्मनाभ जोडीला, संत दर्शनी आला पद्मनाभ ना, आज पण जोडून घेतला की मग त्याला जन्म मरणाची व्याधी जागेवर खंडित होते. आता एवढा सांगतं तरी कोण, मग मी तर 9 वर्ष झाली प्रवचनाला येतोय आईचे, एक माणूस विचारांना आला म्हणा या बाबांची तर बालांची तुम्ही काय शेवटी ज्याच्या त्याच्या कर्माचं धनी असतात. पण परमार्थ बोलला, नामस्मरण बोलला, ज्ञानेश्वरीला इतरा माझ्यासारखा बुवा काय पण सांगाल, मी धोतरना नसला प्यांडीवाले, मी काय सांगणार आहे तुम्हाला? काहीच सांगू शकत नाही. पण ज्ञानोबा माऊली जो सांगणार तो सत्य सांगणार, ज्ञानोबा माऊली जो सांगणार तो तुमच्या उद्धाराचा, उद्धाराचा आणि उद्धाराचाच सांगणार. तर सर्वांना माहीत आहे.
ताटीचा अभंग आज माऊलीला गरज होती, रागवलं असतं माऊली, विश्वाची माऊली रागावली असती का? तर माऊली ना रागवत नव्हतं तर आपल्यासाठी ताटीचा अभंग भेटला नसतं. सर्व आपल्यासाठी आहे ते, पण आम्ही त्या गोष्टी समजत नाही. ज्ञानेश्वरी आपल्यासाठी आहे. झालेली सेवा शारदा आईच्या काय असेल ते शारदा आईला ते त्यांच्या निमित्त सेवा आले त्यांना भेटणार आहेत, बोलायची बी गरज नाही. पण नाही बोलला तर लगेच दुसऱ्या, अरे बुवा बोलला पण नाही, अरे बोलायची गरज काय, त्यांच्या निमित्त कार्य आहे, त्यांना तो फल भेटणारच आहे. बोला पुंडलिक वरदे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु.
इच्छा आहे का? 10 मिनिटं.